श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कोणत्या व्यक्तीच्या पाया पडू नये? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. या चार व्यक्तीच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते. त्यामुळे या चार व्यक्तींच्या पाया चुकूनही पडू नका, नाहीतर आयुष्यात कधीच तुम्ही यशस्वी होऊ शकणार नाहीत. कोणत्या आहेत त्या व्यक्ती? कोणत्या व्यक्तीच्या पाया पडू नये? कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे अशुभ असते, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. त्याआधी तुमची ही श्री स्वामी समर्थ महाराजावर श्रद्धा असेल तर व्हिडिओला एक मनापासून लाईक नक्की करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईबही करा. नंबर एक, कोणत्याही म्हाताऱ्या किंवा
वयस्कर व्यक्ती स्मशानात भूमीतून आलेली असतील तर त्यांच्या चुकूनही पाया पडू नये, कारण स्मशानातून येणारा माणूस अशुद्ध मानला जातो. नंबर दोन, मंदिरामध्ये कोणत्याही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो त्यावेळी तो सामान्य असतो, त्यामुळे मंदिरात कोणी भेटले तर देवाच्या आधी त्यांच्या पाया चुकूनही पडू नये. नंबर तीन, झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नये, कारण ते अशुभ मानले जाते. कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या माणसाच्या पाया पडल्याप्रमाणे असते, त्यामुळे खूप नुकसानही होऊ शकते आपले. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नंबर चार, एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असते तर त्यांच्या पाया पडू नये. त्यांची पूजा पूर्ण होईपर्यंत वाट पाहावी, नंतरच त्यांच्या पाया पडावे. पूजा करताना मध्येच त्यांच्या पाया पडू नये, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे, याची काळजी नक्की घ्यावी. नंबर पाच, साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण त्यांना कधीच आपल्या पाया पडू देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्याच पाया पडत असतात. नंबर सहा, जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये. जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेत किंवा शंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. आता नंबर सात, भाच्याने मामाच्या पाया चुकूनही पडू नये. भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितले जाते, कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नंबर आठ, जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना पाया चुकूनही पडू नये. नंबर नऊ, प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघना निघालेली व्यक्ती वयाने मोठी असेल तरी तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नका.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नंबर दहा, शत्रूला कधीच करू नका नमस्कार. आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्यांच्या मनात कायम दोष असतो. आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्यामध्ये असते. त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्यात नकारात्मक ऊर्जा येत असते. तसेच तो मनोमन आशीर्वादाऐवजी शाप देत असतो. म्हणून शत्रूला कधीच नमस्कार करू नये. कोणाच्या पाया पडल्यामुळे भाग्य वाढते? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नंबर एक, मोठी बहीण आणि आत्तेच्या पाया पडल्यामुळे बुध ग्रह मजबूत होतो. वयस्कर माणसांच्या पाया पडल्यामुळे केतू ग्रह बलवान होतो. वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो. काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. आणि नंबर पाच, मोठ्या भावांच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. संत, गुरु आणि ब्राह्मणाच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतात. वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो. सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह बलवान होतो. कोणाला ओलांडू नये. कोणत्याही प्राण्याला ओलांडू नये किंवा त्यांना कधीही ओलांडून जाऊ नये. अग्नीला चुकूनसुद्धा ओलांडू नये आणि कधी पाया पायाही लागू देऊ नये. ज्या खुट्याला आणि दोराला गाय किंवा त्याचं वासरू बांधलेलं असतं त्याला कधीही ओलांडू नये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना ओलांडू नये. याचा चार लोकांचे आपल्या घरी येणे शुभ असते. जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणं अत्यंत शुभ असतं. पण ती सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचं आहे. मुलीने माहेरी पाहुणचारासाठीच यावे लागते. तुमच्या घरी जर तुमचे जावाई येत असतील तर जावाईची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात. पण जावयाने घरजावाई चुकूनही राहू नये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणे तुमच्यासाठी खूपच भाग्यवान असते. तुमच्या घरी कोणी संत, महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावलं तुमच्यासाठी खूप खूपच शुभ मानले जाते. कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये. हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानले जाते. कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जाते. त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्र सांगते. कुमारी मुलींनी पायाला स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाचा किंवा भाचीला त्यांच्या पायांना स्पर्श करू देऊ नये.
माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि हो, आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.